श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोपाळ कृष्ण व्रत याबद्दलचे याबद्दलच्या माहितीची माहितीसाठी आलेली आहे. तर मी यावर शॉर्ट व्हिडिओ केला होता, छोटा व्हिडिओ केला होता की जर का तुम्हाला चांगला पती मिळवून घ्यायचा आहे तर यासाठी तुम्ही कोणतं व्रत करावं आणि त्या व्रताचं नाव आहे गोपाळ कृष्ण व्रत. आता खूप जणांनी मला प्रश्न विचारले की ताई हे व्रत नक्की कसं करायचं, काय करायचं, उपवास करायचा का, काय करायचं का, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर का तुमच्या आवडीनुसार, तुमच्या मनानुसार, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला तुमचा पती हवा असेल, चांगला पती ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा संसार सुखीचा करू शकाल, अशा पद्धतीने जर का तुमचं लग्न जमत नसेल, खूप काही झालं असेल, काही मार्ग मिळत नसेल, अशासाठी हे गोपाळ कृष्णाचं जे व्रत आहे ते नक्कीच करा. हे व्रत अनुभवसिद्ध व्रत आहे का, तर खूप जणांनी हे केलं आणि त्यानंतर त्याचे त्याची जी प्रक्रिया आहे, त्याचे रिझल्ट्स जे आहे ते म्हणजे मेसेजद्वारे किंवा लिहून लोकांनी पाठवले की हो या पद्धतीने आम्हाला याचे रिझल्ट्स मिळाले. अनुभवसुद्धा या व्रताचे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करणार आहे. काय आहे नक्की हे व्रत, तर हे व्रत आहे गोपाळ कृष्णाचे व्रत. आणि यासाठी तुम्हाला काय करायचे आहे तर मी तुम्हाला नक्कीच सांगते. मनाप्रमाणे विवाह होऊन चांगला पती मिळावा यासाठी तुम्ही कुमारिकांनी कुमारिकांनीच फक्त हे व्रत करायचे, मुलांसाठी हे व्रत नाहीये, फक्त मुलींसाठी आहे. तर मुलांसाठी व्रत पण येणार आहे. भरपूर जणांनी विचारलं ताई मुलांसाठी तरी काहीतरी द्या, तर देणार आहे. ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका रविवारी एका रविवारी सायंकाळी संध्याकाळी पावशर किंवा अर्धा पावशर दूध वेगळे आणून ठेवायचे आहे. रोजच्या रतिबातले तुम्हाला आणायचे नाही, म्हणजे पावशर दुधाचं पॅकेट तुम्ही आणून ठेवायचं. ठीक आहे. ते तापून तुम्हाला विरजायचं आहे, म्हणजे ते तापून ठेवायचं, त्याचं तुम्हाला दही लावायचं आहे. त्यानंतर सोमवारी सकाळी आंघोळ करून तुम्हाला पांढरे पांढरे पातळ म्हणजे पांढरी साडी, पांढरा ड्रेस, सोमवारचा दिवस आहे, आपण शंकरासाठी पांढरं घालतो, तर पांढरा ड्रेस, पांढरा पांढरी साडी, पांढरं ब्लाऊज अशा पद्धतीने तुम्हाला परिधान करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का फुलं असतील तर देवांना पांढरी फुलं वाहा, तुमच्या केसांना पांढरी फुलं माळा, जसं तुम्हाला इच्छा होईल तसं तुम्ही करू शकता. प्रसन्न चित्ताने खूप पॉझिटिव्हिटीने तुम्ही त्या दहीला रवीने घुसळायचे आहे आणि घुसळून रवीने घुसळा किंवा तुमच्या मिक्सर ग्राइंडरने करा, कशानेही करा, त्याचं तुम्हाला एका वाटीत, एका चांदीच्या वाटीत लोणी काढून ठेवायचं आहे. चांदीची वाटी नसेल तर दुसरी वाटी असली तरीही चालेल. ठीक आहे. तर तुम्हाला दुसरी वाटी जी आहे ती तुम्हाला ती घेतली तरीही चालेल. चांदीची वाटी असेल तर अतिउत्तम. चांदीची वाटी छोटीशी असते, तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये हे केलं की तुम्हाला तुम्हाला हे करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ते लोणी ठेवायचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला त्याच चांदीची वाटी नसेल तर दुसरी कसलीही वाटी वापरण्यास काही हरकत नाही. तर त्यावर दोन तुळशीपत्र तुम्हाला ठेवायचे आहे, दोन चार खडी साखरेचे तुम्हाला खडे त्यामध्ये ठेवायचे आहे आणि गोपाळ कृष्णाला मनोमनी इच्छा सांगून, तुम्हाला इच्छा सांगून नैवेद्य दाखवायचा आहे. गोपाळकृष्णास तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे गोपाळकृष्णा, मी तुझी लेक आहे, माझा विवाह उत्तम रीतीने पार पाडून मला पती सुख लाभण्यासाठी व सौभाग्य मिळण्यासाठी मी हे तुझं व्रत करत आहे, अशी प्रार्थना तुला करत आहे. त्यानंतर ते जे लोणी खडी साखर आहे त्या तुळशीपत्रासहित तुम्हाला खाऊन घ्यायचं आहे, ते कोणालाही द्यायचं नाही. असे चार सोमवार तुम्हाला व्रत करायचं आहे, चार सोमवार. मग त्यासाठी अडचण वगैरे आल्यास तुम्ही पुढचा तो व्रत सोडून पुढचा सोमवार करू शकता. चौथ्या सोमवारी वरील प्रमाणे सांगितली आहे तशाच पद्धतीने तुम्हाला सगळी गोष्ट करायची. नैवेद्य दाखवायचा, घरात वरण भात भाजी पोळी जे काही करता तुम्ही त्याबरोबर गोडधोड काहीतरी करायचं आणि सेम लोणीची प्रोसेस करायची आणि आनंदी वातावरण ठेवायचं. परत गोपाळकृष्णाला पूर्ण नैवेद्याचा पूर्ण जोड तुम्हाला गोपाळकृष्णाला हे ठेवायचं आहे. नंतर गोग्रास काढायचा आहे, ज्यामध्ये एक गाईचा घास, कुत्र्याचा घास काढायचा आहे आणि त्यांच्या नावाची त्यांना देऊन टाकायचे आहे. पक्षीसाठी तुम्हाला छोटे पोळीचे तुकडे करायचे आहे, त्यांना सुद्धा पक्षींना तुम्हाला जेवू घालायचं आहे म्हणजे त्या दिवशी. आणि त्या दिवशी तुम्हाला कोणत्याही प्रकारे कोणत्या सवाष्णी, ब्राह्मण, मुलं कोणालाही बोलवायचं नाही आहे. फक्त घरच्या घरी सर्वांनी जेवण करायचं, तुम्ही जेवण करायचं, कोणालाही जेवायला बोलवायचं नाही, काही नाही काही नाही. तो नैवेद्य आहे घरच्यांनी खायचा, ते लोणी तुम्ही खायचं, बस. मासिक पाळीची अडचण आली तर पुढच्या सोमवारी तो सोमवार सोडून पुढच्या सोमवारी तुम्ही व्रत करू शकता. असे टोटल तुम्हाला चार सोमवार व्रत करायचे आहे. अं, हां, म्हणजे अडचण आली तर तुम्हाला असं म्हणा की आता अडचण आली परत चार करायची, अशी कर अशी गरज नाही. आता गोपाळ कृष्णाला अशा रीतीने प्रसन्न केल्यावर तो परमात्मा मुलीमागे वडिलासारखा उभा राहतो आणि निश्चितच त्या तो त्यांच्या मुल त्याच्या मुलींसाठी नक्कीच तो काही ना काही करतो. त्यासाठी हे व्रत अनेक लोकांनी केलेले आहे आणि त्याचबरोबर आश्चर्यकारक लोकांना अनुभवही आलेले आहे. अनुभव पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी, ठीक आहे. आता यासाठी विना खर्चिक काही गोष्टी आहेत त्या तुम्ही बघू बघू शकता, म्हणजे ऐकू शकता. मी तुम्हाला सांगते की नक्की काय काय करायचं, व्रत कसं करायचं, काय करायचं. सोमवारी उपास करायची गरज नाही. तुम्ही म्हणाल व्रत करायचं म्हटल्यावर पूर्ण दिवस व्रत करायचं नाही, व्रत करण्याची गरज नाही. ही जी प्रोसेस आहे ही तुम्ही सकाळी सकाळी केली तरीही चालेल. तर मात्र त्या दिवशी कांदा लसूण तुम्हाला खायचा नाही आहे. व्रत तुम्ही करायची गरज नाहीये, साधं सात्विक जेवण तुम्ही जेवू शकता, पण कांदा लसूण मात्र तुम्हाला खायचं नाही. कांदा लसूण मसाला पण खायचा नाही. शुभ्र किंवा अळणी पदार्थ न खाता नेहमीचे जेवण करायचे. म्हणजे असं काही नाही की महादेवाचं किंवा याचं व्रत आहे मग फक्त पांढऱ्याच गोष्टी खायच्या, असं काही नाही. फक्त रे रेग्युलर फक्त कांदा लसूण खायचा नाही आहे. शेवटच्या दिवशी गोडाचे जेवण व्रत करणाऱ्या भगिनींनी जरूर जेवावे, म्हणजे ते जेवण त्यांनी करायचेच आहे, खायचेच आहे. त्या दिवशी उपवास करण्याची सुद्धा गरज नाही, त्या दिवशी सुद्धा उपवास करण्याची गरज नाही. तुम्ही रेग्युलर खाऊन थोडंसं खाऊन वगैरे करू शकता.
आता लोणी काढल्यावर थोडंसं ताक उरतं, राईट? ते ताकाचं काय करायचं, तर ते ताक त्या ताकाची कढी करायची आणि ती सर्व घरातल्या लोकांनी खायची. ठीक आहे, रोज ते दर सोमवारी केलं तरीही चालेल. व्रत मोठ्या श्रद्धेने तुम्हाला करायचं आहे. सोमवारी गोपाळ कृष्णाला आपला पिता आहे असा भाव दिवसभर ठेवायचा आहे. गोपाळ कृष्ण आपले पिता आहेत आणि असा भाव ठेवून त्यांच्याकडे प्रार्थना करायची की तुमच्या लेकीला लवकरात लवकर छान स्थळ मिळवून द्या. अशा पद्धतीने तुम्हाला असा भाव ठेवायचा आहे आणि तुम्हाला लवकरच शुभ आनंदी बातमी अशी मिळेल. रात्री पांढरे पातळ वगैरे तुम्ही बदलले, म्हणजे जे काही पांढरा ड्रेस वगैरे तुम्ही दिवसभर घातलाय ते रात्री बदलले तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर या व्रताचे अनुभव खूप जणांना येतात आणि ह्याचे अनुभव जे आहेत, जे मला म्हणजे आहेत माझ्यासमोर, ते मी तुम्हाला नक्कीच सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा बघायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या अनुभवाचा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच बघू शकाल. सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सगळ्यांबरोबर शेअर करा. तुम्हाला वाटतं ह्या मुलीचं लग्न नाही जमलं, तिला हे पाठवायची गरज आहे, पाठवा, तिचंही भलं होईल, तुमचंही भलं होईल, सगळ्यांना खूप छान वाटेल. सबस्क्राईब करा, तुमच्या सर्व व्हॉट्सॲप ग्रुप, फेसबुक जिथे वाटेल तिथे आपला व्हिडिओ शेअर करा, लोकांना त्याच्यातनं फायदाच होईल. तर चला भेटूया परत, असेच छान छान व्हिडिओज घेऊन येणार आहे परत. श्री स्वामी समर्थ.